कर्मवीर ग्रुप बॅचच्या वतीनं मोहोळ तालुक्यातील कुरुल येथील दत्त मंदिरात सुभेदार सुनील काकडे यांचा सत्कार करण्यात आला.
मेजर सुनील काकडे यांनी एकूण 28 वर्षे मिलिटरीमध्ये नोकरी केली. त्यामध्ये त्यांनी त्यांचे चांगले आणि वाईट असे आलेले अनुभव त्यांच्या ग्रुपमध्ये शेअर केले. तसंच कर्मवीर ग्रुपच्या वतीनं त्यांच्या बॅचमधील 1 जून ज्यांची जन्मतारीख आहे अशा एकूण 16 जणांचा वाढदिवस त्यांचे माजी वर्ग शिक्षक सपाटे, मोहोळचे शिंदे तसंच सर्व वर्गमित्रांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भगवंत मोहोळे यांनी केलं. यावेळी कर्मवीर ग्रुपमधील 1989-90 बॅचचे विद्यार्थी याप्रमाणे उपस्थित होते. लिगाडे उद्योग समूहाचे Guruling Ligade, major Sunil Kakade, IP Samadhan Deshmukh, Sandeep Jadhav, Rajiv Tagawale, Bhagwant More, Pandurang Lamture, Lahu Jadhav, Sharad Gore, Gopinath Pawar, Madhu Giram, Balu Wasmale, Bahubali Katkar, Subhash Ambre, Kailas Gurav, Mahadev Dharmashale तसंच दत्त मंदिराचे पुजारी महादेव होटकर यांची उपस्थिती होती.
जवळजवळ 28 वर्षे फौजमध्ये सर्व्हिस करून नाही सुभेदार पदावरून रिटायरमेंट झालो. माझी जम्मू काश्मीर सर्व्हिस टोटल 9-9.5 वर्ष जम्मू काश्मीरची सर्व्हिस आहे. एक अनुभव तर भरपूर आलेत आणि जीवन कसं जगायचं ते पण कळालेलं आहे. खास करून मला सपाटे सरांनी पण लहानपणी नाही आम्हाला मारून कसं शिकवलं आहे, त्यावेळी त्यांनी वळण लावलं आहे, त्याचाच फायदा मला नाही आता पण झालेला आहे.